नाही.
नाही, घेते मी पहिल्यापासून, म्हणजे 3-4 वेळा होतं. म्हैसूरला ट्रिपला गेले ना पण कॉलेजमध्ये.
Welcome welcome. नाही. साहेब. छोटू, पुढे या, पुढे या. अच्छा. तुझी.
सकाळपासून त्यांचंही मी सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः आपण या कार्यक्रमाला शुभारंभ करत असताना छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्याचे आपण सर्व सुपुत्र आणि सुकन्या आहात. या निमित्ताने मी काही मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्यामध्ये मुंबई विभागाकडून आदरणीय श्री सलीमभाई पटेल, त्याचप्रमाणे आदरणीय वंदनाजी आमले गावडे, आपणा दोघांना मुंबई विभागाकडून व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आदरणीय ॲडव्होकेट तथा ज्येष्ठ विधितज्ञ सलीमभाई पटेल, त्याचप्रमाणे उत्कृष्ट अशा लेखिका आणि आपल्या मैत्रिणी वंदनाजी आमले, आपणालाही विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचे. आदरणीय मंगेशजी तथा अण्णा डुंबरे, आपणही व्यासपीठावर यायचे आणि आपल्या वर्गमैत्रिणी आदरणीय शांताजी रोकडे तथा शांता तांबे, आपणही व्यासपीठावर यायचे आणि आपल्या आयोजकांकडून या पुणे शहरातून तसंच पिंपरी चिंचवडमधून आदरणीय सौ आरतीताई गटकळ, त्याचप्रमाणे श्री सतीश थोरात. फेटा बांधून घ्यायचा आहे. जय भवानी, जय शिवाजी. टाळ्या वाजवा.
हां.
इथं ठेवायचं का?
प्रत्येकाने मेणबत्ती काढा काढा, या ऍक्शन करा, शूटिंग करताय का फोटो?
चला, जे जे राहिले असेल त्यांनी
स्पेशल फोटो एक काढवा.
गीतकार.
या या
तसंच स्माईल भारी. शेर अभी शेर बोलेगा.
जिंदगी में कुछ दोस्त क्लोज बन जाए, जिंदगी में कुछ दोस्त क्लोज बन जाए, कोई दिल में तो कोई आंखों में, कोई दिल में तो कोई आंखों में बस जाए. कुछ दोस्त आहिस्ता बिछड़ते चले गए, कुछ दोस्त आहिस्ता बिछड़ते चले गए, पर जो दिल से ना गए वो अपने बन गए.
वाह, क्या बात है, क्या बात है.
आज आण्णासाहेब वाघेरे महाविद्यालयाच्या 1990च्या बॅचचे स्नेहसंमेलनचा जो कार्यक्रम आमच्या पुणेकर मित्र आणि मैत्रिणींनी आयोजित केला आहे, त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. त्यांनी आज जे अरेंज केलं आहे खरोखर खूप चांगलं आहे. मित्रांनो, मैत्री हे नातं आपल्या नातेवाईकांपेक्षा वेगळं असतं आणि मैत्रीच्या जगात जो माणूस जगतो त्याच्या एवढा श्रीमंत माणूस हा या जगात कोणीही नसतो. पैसा आणि मैत्री यामध्ये खूप मोठे अंतर आहे, परंतु आजचं राजकारण आणि आर्थिक कारण हे आपण देशामध्ये पाहत आहे. जी मैत्रीचं नातं असतं ती मैत्री एक वेगळी असते, वेगळ्या जगात घेऊन जात असते. पैशाचं राजकारण असतं ते वेगळ्या जगात घेऊन जात असतं. आज प्रत्येकजण पैशामागे धावत आहे, परंतु त्यांना मैत्रीचं सुख मिळत नाही आहे. आज कितीतरी लोक असे आहेत, तर त्यांना एक मी जस्ट एक उदाहरण देतो. आमचा एक 13-14 लोकांचा ग्रुप आहे, एक मित्र आहे, आम्ही एकदम क्लोज फ्रेंड आहे, ज्याच्यामध्ये 2 GST commissioner आहेत, एक तहसीलदार आहेत, सिडकोचे 2-3 इंजिनियर लोक आहेत, मंत्रालयातले 2-3 मित्र आहेत, असा आमचा 14-15 लोकांचा ग्रुप आहे. आणि आम्ही प्रत्येक 2 ते 3 महिन्यामध्ये कुठेतरी कार्यक्रम आयोजित करत असतो, कुठेतरी ट्रिपला जात असतो. तर आमच्यामध्ये एक सिडकोचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, मापारा साहेब म्हणून आहे, खूप हुशार आणि बुद्धिवंत व्यक्ती आहे. त्यांनी जे प्रोजेक्ट हातात घेतलं त्याला ते एकदम चांगल्या पद्धतीने निभावतात आणि त्यांना सिडकोतर्फे बेस्ट अवॉर्ड पण मिळालेला आहे. परंतु त्यांना मित्र हा नव्हता. काम खूप चांगलं होतं, त्यांचा पैसा आहे, सगळं आहे, परंतु मैत्री नसल्यामुळे त्यांना खूप दुःख व्हायचं की मला मित्र नाही. ते आमच्या ग्रुपला जॉईन झाले आणि आज ते एवढे खुश आहेत ना, तर ते बोलतात मला तुमच्यासारखे मित्र मिळाले, त्यामुळे माझा जीवनाचा एक सार्थ जीवन एक सार्थ झाला आहे का मी पण मैत्रीमध्ये जगत आहे. तर मित्रांनो, मैत्री हे नातं तोडू नका. आज मला सर्वात मोठा आनंद आहे का आमचा एक 5 जणांचा ग्रुप होता आपल्या कॉलेजला असताना, ज्यामध्ये लक्ष्मण गटकळ असतील, राजूभाऊ कुंजीर असतील, सुनील सेलोत असेल आणि भाऊ मोरसडे. परंतु मला आज आनंद याचा आहे का माझा मित्र लक्ष्मण गटकळ हा बोईसरवरून रात्री 4 वाजता उठून इथे ह्या कार्यक्रमाला हजर झालेला आहे. परंतु एक मित्र पुण्यामध्ये राहून सुद्धा तो ह्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, हे खूप मोठं दुःख आहे मित्रांनो. तर मैत्री हे नातं खरंच जीवनात जर निभवायचं असेल आणि आपल्याला ते साध्य करायचं असेल तर मित्र हे आपल्या खूप जवळ असले पाहिजे. मित्रांनो, हा ग्रुप आपला 2020मध्ये आपले हेमंत पाटील असतील, मंगेश अण्णा असतील आणि रोहित खरगे यांनी हा 36 वर्षानंतर हा ग्रुप आपला तयार केला आणि सर्वांना आपल्या एका ग्रुप एक प्लॅटफॉर्मवरती आणलं सर्वांना. त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा ग्रुप आणल्यामुळं आपण आज 36 वर्षांनी सर्व एकत्र भेटलो आणि हा या कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत. मैत्रीचं नातं आणि मित्र जवळ असणं हे खूप भाग्य असतं, कारण आपण आपल्या मनामध्ये जे काय असेल ते आपण आपल्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना सांगू शकत नाही, पण मित्रांना खूप चांगलं सांगत असतं. सर, आपल्याला एक सांगू इच्छितो, हा आमचा ग्रुप झाल्यानंतर कोविडच्या काळामध्ये आमचे एक दोन मित्र आजारी पडले, त्यांना एवढी आर्थिक मदत मिळाली आहे आणि ज्या ज्या मित्रमैत्रिणी त्यांना मदत केली आहे, मी त्यांचा खूप मनापासून अभिनंदन करतो का ही मदत त्यांना अशा काळात मिळालेली आहे तर त्या काळात त्यांना खूप कुणी त्यांच्याजवळ जाणंसुद्धा खूप कठीण होतं. अशा काळात मदत मिळाली त्यासाठी आमच्या मंगेश अण्णांनी खरोखर खूप मेहनत घेतली आहे. मंगेश अण्णाचं मी मनापासून धन्यवाद देतो त्यांना, तर त्यांनी ही मैत्री टिकून ठेवली आणि सर्व मित्रांना ज्या ज्यावेळी अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणीवरती मात करण्यासाठी आर्थिक मदत पण दिलेली आहे. आर्थिक मदत देताना मैत्री पण ही मदत दिलेली आहे. मित्राच्या आजारपणात किंवा त्यांच्या कठीण प्रसंगी जर आपण त्या मित्राला जर फक्त बोलणं चांगलं केलं तरी त्याला आपलं आपलं खूप हवं हवंसं वाटतं. त्याचं उदाहरण म्हणजे आमचे रोहित खरगे. रोहित खरगे हॉस्पिटलमध्ये असताना आमच्या मंगेशांना नेहमी फोन करायचा, मी पण त्यांना नेहमी फोन करायचा, परंतु रोहितला हा फोन आल्यानंतर त्याला खूप हवा हवासं वाटायचं आणि तो एवढ्या परिस्थितीतून तो आज आपल्यासमोर बसलेला आहे. हे देवाला आम्ही आभार मानतो देवाचं, कारण रोहितला आमच्या समोर पुन्हा तुम्ही बसवलेलं आहे. तर तसंच ही सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मदत ही आपल्या मैत्रीच्या नात्यातून सर्वांना मिळत असते. आणि दुसरी गोष्ट, हा ग्रुप बनल्यानंतर आजचा हा चौथा कार्यक्रम आहे, हा चौथा स्नेहसंमेलन आपण आयोजित केलेला आहे. आताच आमच्या सरांनी सांगितलं का मित्र हे कुठे असले पाहिजे, मनात असले पाहिजे. नुसतं मित्र हे नको आहे, पैशाच्या मागे धावणारी मैत्री असेल तर ती मैत्री काही कामाची नाही. मित्र हे आपल्या मनामध्ये असले पाहिजे. मित्राने आवाज दिल्यानंतर त्यांनी प्रत्येक ठिकाणी यायला पाहिजे, याला खरी मैत्री म्हणतात. तर मित्रांनो, आज 1990ची ही बॅच आमचे मंगेशांना असतील, हेमंत डुंबरे असतील, हे प्रत्येक गावामध्ये आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणीचा कोणताही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाचा आवर्जून हजर राहतात आणि त्या मित्राच्या कार्यक्रम हजर राहून त्यांना शुभाशीर्वाद देतात. ही खूप मोठी गोष्ट आहे. एक मित्र आपल्या लग्नाला येणं आणि त्याने आपल्याला आशीर्वाद देणं हे खूप मोठी बाब आहे. मी मुंबईला आमच्या मुंबईतर्फे कार्यक्रम केला होता, त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्व ते तिथे आला तर माझ्या फॅमिलीला आणि आम्हाला एवढा आनंद झाला की तो आनंद आज मला कोणा म्हणजे सांगणं हे खूप कठीण जात आहे. म्हणजे हा एक आनंद खूप मोठा असतो. तर मित्रांनो, आपण ह्या बॅचमध्ये आपले एक आपण जुन्नर तालुक्यातील शिवरायांच्या जन्मभूमीत जन्मलेलो आहोत, हे आपल्यासाठी खूप गौरवाची बाब आहे. आणि त्या जुन्नर तालुक्यामध्ये आपला हा आण्णासाहेब वाघेरे कॉलेज आहे, हे मला खूप मोठ्या अभिमानाने सांगतो. कारण मी बऱ्याच मित्रांना सांगतो आमचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज पण मी सांगून आलो, कारण आज मला एक संध्याकाळी मिटिंग आहे, पण मी तरी बोललो मी त्या कार्यक्रम करून येणार. ते बोलले जाणं गरजेचं आहे का? म्हणलं हो. ते कार्यक्रम म्हणजे त्या कार्यक्रमात गेलो तर मला एक स्फूर्ती मिळते आणि परत पुन्हा एक 10-15 दिवसासाठी फ्रेश होतो आणि माझं जे टेन्शन आहे ते टेन्शनमधून मी मुक्त होतो. ही मैत्रीचं नातं आहे. तर मित्रांनो, आपण सर्वजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि खास करून मी सरांचं खूप अभिनंदन करतो. त्यांनी जे आज मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन खरोखर खूप चांगलं होतं. असंच आपण आम्हाला नेहमी मार्गदर्शन करावं आणि सरांची कुठे गरज लागली तर आपण त्याचा फायदा घ्यावा, हे बोलून मी माझं भाषण संपवतो. आणि आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि खूप मोठं योगदान दिलं. जे मित्र आले नाहीत त्यांचं.